नमस्कार, माझं नाव विशाल मारुती काळे. मी पुण्यावरून आलो आहे, हडपसर येथून. मग मी येथे आलो शुगरच्या संदर्भात, डायबेटीस संबंधात. माझ्या अगोदर माझा भाऊ इथे ॲडमिट होता. तो हार्ट संदर्भात आणि शुगर त्याला दोन्ही होते. पण त्याच्या हार्टचे मला पुण्यामध्ये रुबी हॉल क्लिनिकला ऑपरेशन करायला सांगितलं होतं. जुलै महिन्यात त्याची ऑलरेडी एन्जिओप्लास्टी झाली होती, पण डिसेंबरमध्ये पुन्हा त्याला त्रास व्हायला लागला, त्यामुळं पुन्हा त्याला एन्जिओप्लास्टी करायला सांगितली होती. परंतु माझ्या एक मित्रांनी वगैरे पाहुण्यांनी 2-3 जण इथे येऊन गेले होते. मी त्यांचं थोडंसं गायडन्स घेतल्यानंतर भावाला इकडे आणलं होतं डिसेंबरमध्ये. त्याला इथे पहिले 4 दिवस राहिले, त्यानंतर 4 दिवस राहिले, त्याला खूप इम्प्रूव्हमेंट झाली. त्याची शुगर 11-12 होती, ती HbA1c 11-12 होती, ती आता 5वर आलेली आहे. म्हणजे पूर्णपणे शुगर बऱ्यापैकी गेलेली, जमा झालेली आहे. त्याचा अनुभव पाहून मी स्वतः इथं येऊन मी थांबलो. मी आलो त्यावेळेस माझी शुगर एक 12.2 एवढे HbA1c होतं. मग इथं आल्यानंतर ज्यावेळेस मी इथं आलो त्यावेळेस मला देशमुख मॅडम, आपल्या दीपाली देशमुख मॅडमशी मी बोलल्यानंतर त्यांनी मला एक 5 नाईट्स 6 डेज इथं स्टे करून त्या सगळी ट्रीटमेंट कशा पद्धती होणार याच्याबद्दल पूर्ण माहिती दिली. त्यानंतरनं मग माझी ट्रेस टेस्ट झाली, 2D echo झाला, ECG झाले, सगळे शुगर चेक केली. शुगर आली त्यावेळेस माझी एक 278 होती आणि ट्रेस टेस्टमध्ये मला पहिले एक 12 मिनटानंतर थोडासा थकवा जाणायला लागला होता. त्यानंतरनं मग ते मी रोजच्या रोज सकाळी मग त्यांचा 4 वाजता उठवणं, त्यानंतरनं वॉकिंग करणं, योगा करणं, ह्या सगळ्या गोष्टी माझ्या 5 दिवसात झाल्या. दिवसातनं 2 टाईम पंचकर्म होत होते. पंचकर्मामध्ये हृदय शुद्धीकरण, त्यानंतरनं आपले शिरोधारा, या 2-3 गोष्टी इतक्या सुंदर पद्धतीने. आणि जो स्टाफ आहे पंचकर्म करणारा, जे मुलं आहेत ते बी खूप पोलाईट आहेत, खूप चांगली आहेत, व्यवस्थित. आणि स्टाफ एकदम सुंदर स्टाफ आहे. म्हणजे असं वाटलंच नाही की आपण कुठंतरी हॉस्पिटलमध्ये आहे म्हणून, आपल्या घरी असल्यागतच वाटत होतं. अशा पद्धतीने. आणि आज ज्यावेळेस मी निघालो आहे त्यावेळेस माझी शुगर आहे 141 145च्या दरम्यान राहते आत्ता. आणि वॉकिंग करताना मी आता अर्धा तास कंटिन्यू सहज चालू शकतो, त्याच्या प्लस चालू शकतो. आता मला काही अडचणही नाही आहे. खूप सुंदर आहे, खूप चांगला अनुभव आहे. कृपया कुणाला जर अशी कुणी शस्त्रक्रिया सांगितली असेल ब्लॉकेजनंतर तर कृपया ते न करता तुम्ही स्वतः पहिले इथं एकदा दाखवून घ्या डॉक्टरांना, यांचं सजेशन घ्या आणि मग तुम्ही पुढच्या ट्रीटमेंटला जावा. खूप सुंदर अनुभव आहे, सगळ्यांनी इथं यावं ही विनंती. नमस्कार.